बोरी साळवाडी, तालुका जुन्नर येथील ग्रामदैवत श्री मेंढको बाबा यात्रोत्सवानिमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन नुकतेच करण्यात आले. गेली छत्तीस वर्षापासून जुन्नरच्या पूर्व भागातील साळवाडी बोरी येथे श्रींचा अभिषेक व मांडव डहाळे याबरोबरच खंडेरायाचे जागरण, शेरणी वाटप, महाप्रसाद, फटाक्यांचे शोभेचे दारुकाम व आघाडीच्या तमाशा फडमालकीन मंगला बनसोडेसह नितीन कुमार बनसोडे यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सोमवार दिनांक एकोणीस रोजी जोरदार पाऊस आल्यामुळे तमाशाचा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळी भरवण्यात आला. या कार्यक्रमात मंगला बनसोडे यांनी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी आपली कला सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केले. यावेळी नितीन बनसोडे व साथी कलाकारांनी तमाशाचे सादरीकरण करताना टाळ्या, शिट्ट्या व वन्समोरचा प्रत्यय रसिकांना दिला. या कार्यक्रमात कलाकारांनी सादर केलेल्या बैलगाडा शर्यतीचे व पंढरी फडके यांच्या गाण्यावर तसेच इतर हिंदी व मराठी लावणी आणि गाण्यांवर रसिक प्रेक्षकांनी मोठा जल्लोष केला. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
कार्यक्रम आपल्या समोर सादर केला आहे आणि तुम्ही सर्वांनी बहुसंख्येने आश्रय दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी आभार मानते. त्याचप्रमाणे ह्या गावचे यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळी यांनी देखील कालपासून आम्हा कलावंताला आणि दरवर्षी आम्हा कलावंताला पुष्कळ सहकार्य करतात, त्यांचे देखील मी आभार मानते. एक दोन मिनिटं मी आपला वेळ घेते. काही लोकांना माहित आहे, मी गेल्या वर्षी देखील सांगितलं होतं आणि आता देखील सांगू इच्छिते की हा तमाशा म्हटल्यानंतर आता पाचवी पिढी चालू आहे. पाच पिढ्या होऊन गेल्या, तुम्हा रसिकांची आम्ही सेवा केली. मी वयाच्या सात वर्षापासून आज तागायत तुमची सेवा केली. आता माझं रनिंग चौऱ्याहत्तर वय आहे, तरी पण मी तुमची सेवा सोडली नाही. माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत तुमची सेवा सोडणार नाही. फक्त तुम्हा सर्वांचा मला भरपूर आशीर्वाद द्या, एवढी हात जोडून कळकळीची विनंती आहे.
पण माझी बैल कुठे? आहे, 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 आहे. हा बोला.
आणि आतापर्यंत सगळ्या हातातून आलेली बारी म्हणजे घाटाचा राजा सौभाग्यवती मंगलाताई बनसोडे आणि नितीन कुमार बनसोडे यांचा गाडा अकरा सेकंद दहा मिली मध्ये गेलाय.
करू ना सुरू.
One, two, three, start.